आत्ताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज. सार्वजनिक बांधकाम नगरपंचायतच्या आशीर्वादाने दारूधंदे तेजीत. अकोले शहरात सार्वजनिक बांधकाम विभाग व नगरपंचायतच्या आशीर्वादाने दारूधंदे तेजीत सुरू आहे. अकोले शहरात शासकीय रुग्णालयाजवळ असलेल्या हातगाड्यांवरती दारू पिणाऱ्यांची गर्दी दिवसेंदिवस वाढत आहे. रस्त्याच्या लगत असलेल्या अतिक्रमण केलेल्या या हातगाड्यांवरती दररोज शेकडो लोक दारूच्या पार्ट्या झोडताना तळीराम दिसत आहेत. अकोले नगरपंचायतला वेळोवेळी अर्ज देऊनही तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाला अर्ज देऊनही त्यांच्यामार्फत कुठलीही कारवाई केली जात नाही. लवकरच या सर्व अतिक्रमणधारक लोकांचा बंदोबस्त न केल्यास अकोले शहरात मोठे आंदोलन छेडण्यात येणार असून नागरिक अतिशय संतप्त आहेत. स्वराज्य माझासाठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहमदनगर.
अकोले शहरातील अवैध टपऱ्यांवरती आज आम्ही पाहिलं असता राजरोसपणानं दारू धंदे चालू आहे, दारू विक्री चालू आहे आणि आम्हाला या ठिकाणी माहिती कळाली आहे का या तालुक्यामध्ये, या शहरामध्ये या टपऱ्यांवरती गोमांस सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये येत असून फक्त आमच्याकडे काही पुरावे नसल्यामुळं आम्हाला त्यांच्यावर काही कारवाई करता येत नाही. म्हणून या ठिकाणी हे चालणाऱ्या व्यवसायांना, अनधिकृत व्यवसायांना आज नगरपंचायतला वारंवार पत्र देऊन सुद्धा कारवाई होत नाही. उद्या जर आम्ही सर्वजणांनी या टपऱ्यांवर जर कारवाई केली तर याला जबाबदार PWD असेल, नगरपंचायत असेल आणि पोलीस डिपार्टमेंट असेल. लवकरात लवकर नगरपंचायतनं या टपऱ्यांवरती कारवाई करून योग्य ते कारवाई करावी अशी आमची सर्वांची विनंती आहे.